अवजड वाहतुकीविरुध्द उपोषण सुरू. नाशिक रोड येथील रेल्वे मालधक्का रोडवरील अवजड वाहनांना प्रतिबंध करावा या मागणीसाठी स्थानिक रहिवासी रवींद्र जाधव यांनी मालधक्का गेटसमोर 23 सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. दाट लोकवस्ती असलेल्या मालधक्का रोडवर दिवसरात्र लोखंडी साहित्याच्या वाहनांची ये जा सुरू असते, त्यामुळे हा रस्ता मृत्यूचा सापळा झालाय. अवजड वाहनांना प्रवेश बंदीचे फलक महापालिकेने लावले असून नियमांचे सर्रास उल्लंघन सुरू आहे. मालधक्का रोडवरून गौतम छात्रालय, तक्षशिला विद्यालय, अग्लो उर्दू हायस्कूलचे विद्यार्थी जीव मुठीत धरून ये जा करतात. परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असून तेथे कार्यक्रम होत असतात. त्यावेळी प्रचंड गर्दी होते. त्या नागरिकांना तसेच खंडेराव महाराज मंदिरात येणाऱ्या भाविकांना अवजड वाहनांचा त्रास होतो. मालधक्का रोडवर सोमवारी आठवडी बाजार भरत असल्याने प्रचंड गर्दी होते. तेथे येणाऱ्यांना अवजड वाहनांचा त्रास सहन करावा लागतो. या वाहतुकीमुळे सर्वांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. तो टाळण्यासाठी भारतरत्न फाउंडेशनचे संस्थापक रवींद्र जाधव, अध्यक्षा प्रेरणा जाधव चंद्रमोरे आणि नागरिकांनी निवेदन देऊनही RTO, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, रेल्वे महापालिका आणि वाहतूक पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली नाही. अवजड लोखंडी पोलची 20 ते 25 चाकांच्या वाहनांद्वारे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. उपोषणास पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशी उन्हवणे, शेखर भालेराव, RPI जिल्हाप्रमुख अमोल पगारे, चंद्रकांत भालेराव, मनसेचे उपाध्यक्ष प्रसाद सानप, राणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रसाद जामखंडीकर, नितीन खरजूल, मनसेचे नितीन पंडित, मिलिंद गायकवाड, दिलीप साळवे, प्रशांत बारगड, शशिकांत चौधरी, लालचंद शिरसाट, भीमचंद चंद्रमोरे, बाळा कदम, महेश चंद्रमोरे, अमोल कांबळे, तुळशीराम जाधव, विजय गांगुर्डे, सचिन गांगुर्डे, राजाभाऊ चंद्रमोरे, विकास चंद्रमोरे, शशीपाल धिवरे, बाळासाहेब अहिरे, चेतन चंद्रमोरे, प्रदीप धोंगडे, अनिल वाघचौरे आदींनी आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
नाशिक रोडमधील अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला हा अवजड वाहन वाहतुकीचा आहे. रवींद्र विठ्ठल जाधव या सामान्य कार्यकर्त्याने हा प्रश्न उचलून धरल्याने मला स्वतःला देखील इथं येऊन त्याला पाठिंबा द्यावासा वाटला. मी दलित विकास महासंघाच्या वतीनं रवी जाधवला मी जाहीर पाठिंबा देतो आणि ही अवजड वाहतूक जी आहे ती या ठिकाणी ताबडतोब थांबली पाहिजे, कारण या ठिकाणी आजपर्यंत शेकडो लोकांचे बळी गेलेले आहेत अपघातात या अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळं. तरी देखील प्रशासनाला इथं जाग येत नाही. हे प्रशासन गांधीचे तीन माकडं झालेलं आहे. याला दिसतही नाही, ऐकू येत नाही, बोलता येत नाही. त्यामुळं या तीन माकडांची कान उघडणी करण्यासाठी रवी जाधवने हा पवित्रा उचललेला आहे.
आणि या सगळ्या प्रकारच्या प्रशासनाला मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर रवी जाधवच्या या मागण्या, रास्त मागण्या ज्या आहेत त्या मान्य कराव्यात, नाही तर मी स्वतः दलित विकास महासंघाच्या माध्यमातून ही चळवळ रस्त्यावर नेईल आणि रस्त्यावरच्या चळवळीला जो काही परिणाम होईल ते सगळं प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. मी पुन्हा एकदा प्रशासनाला सांगतो की लवकरात लवकर रवी जाधवच्या या सर्व रास्त मागण्या मान्य कराव्यात.
आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास मालधक्का रोड रेल्वे मालधक्का गेटसमोर मी स्वतः या ठिकाणी स्थानिक रहिवासी रवींद्र विठ्ठल जाधव साखळी उपोषण करीत आहे. साखळी उपोषणाच्या माझ्या प्रमुख मागण्या अशा आहे की या ठिकाणी जो काही अति अवजड लोखंडी पॉलचा जो रॅक चालतो त्यापासून येथील विद्यार्थ्यांना, नागरिकांना प्रचंड त्या रॅकचा त्रास आहे आणि त्यांच्या जीवितास धोका आहे. याच परिसरात तक्षशिला विद्यालय, गौतम छात्रालय, खंडोबा मंदिर, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असून हा दाट लोकवस्तीचा परिसर आहे. ही वाहतूक त्वरित बंद होण्यासाठी मी सातत्याने गेली 2 महिन्यापासून प्रादेशिक परिवहन विभाग, पोलीस आयुक्त, नाशिक रोड पोलीस स्थानक, त्याचबरोबर वाहतूक शहर पोलीस, रेल्वे प्रबंधक आणि सर्वच संबंधित विभागांना निवेदन देऊनही त्याची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आज मला हे उपोषणाचे हत्यार उपसावा लागत आहे. येत्या 2 दिवसात माझ्या मागण्या पूर्ण न झाल्यास मी यापेक्षा तीव्र स्वरूपाचा म्हणजेच आमरण उपोषणाचा प्रशासनास इशारा देत आहे. माझ्या ज्या मागण्या आहे त्या त्वरित प्रशासनाने त्याची दखल घेऊन हा जो संबंधित जो रॅक आहे लोखंडी पोलचा तो त्वरित बंद करावा अशी मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.